कल्याण ग्रामीण मतदारसंघातील आडिवली-ढोकळी प्रभागात राज्य शासनाच्या अमृत योजनेतून विविध कामे सुरू असून या परिसरातील तलावाचे सुशोभीकरण देखील सुरू करण्यात आले. तर रस्त्याच्या कडेने जाणारे गटारे, पाण्याच्या टाक्या आणि अमृत योजनेतून पाणी वाहून नेणाऱ्या वाहिन्याची कामे सुरू असून या कामांची आमदार राजेश मोरे यांनी पाहणी केली. यावेळी कल्याण डोंबिवली महापालिकेच्या शहर अभियंता अनिता परदेशी, कार्यकारी अभियंता मनोज सांगडे, शैलेश कुलकर्णी, शैलेश मडेकर, MMRDAचे अधिकारी धाबे तसेच शिवसेना शिंदे गटाचे विभागप्रमुख विजय सदाशिव भाने व शिवसैनिक आणि नागरिक उपस्थित होते. यावेळी या कामाचा वेग वाढवत 20 मार्चपर्यंत कोणत्याही परिस्थितीत कामे पूर्ण करण्याचे आदेश आमदार मोरे यांनी अधिकाऱ्यांना दिले आहेत. अमृत योजनेतून मागील अनेक वर्षांपासून कामे सुरू असून या कामांसाठी जागा मिळत नसल्याचे कारण देत पाण्याच्या टाक्याचे काम संथगतीने सुरू आहे. तर नागरिकांना पाणी पुरवठा करणाऱ्या जलवाहिन्याची कामे देखील अतिशय संथगतीने सुरू असल्याने नागरिकांना पाण्यासाठी वणवण करावी लागत आहे. या परिसरातील रस्त्याची कामे देखील शासनाच्या विविध निधीतून सुरू असून ही कामे पूर्ण झाल्यानंतर आडिवली-ढोकळी परिसराचे रुपडे पालटणार आहे. यामुळेच रस्ता, तलाव सुशोभीकरण, जलवाहिन्या व गटारांची कामे लवकरात लवकर पूर्ण करण्याच्या सूचना आमदार मोरे यांनी दिल्या. दरम्यान रस्त्याच्या कामात महावितरणच्या ट्रान्सफॉर्मरचा अडथळा येत असल्याने हा ट्रान्सफॉर्मर रस्त्याच्या मागच्या बाजूला स्थलांतरित करण्यासाठी संबंधित जागा मालकाशी चर्चा करत या जागेच्या बदल्यात अपेक्षित मोबदला महापालिकेकडून उपलब्ध करून देण्याचे आश्वासन देखील त्यांनी जागा मालकाला दिले आहे. काही दिवसांपूर्वी आमदार राजेश मोरे यांचा हात फ्रॅक्चर झाला होता. लीलावती हॉस्पिटलमध्ये उपचार घेऊन डिस्चार्ज मिळाल्यावर डॉक्टरांनी त्यांना 10 ते 15 दिवस आराम करण्यासाठी सांगितले होते. मात्र जनतेच्या हिताचे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी तब्येतीची काळजी न करता जनतेच्या सेवेत दाखल होऊन आडिवली-ढोकळी प्रभागातील मुख्य रस्त्याचा गंभीर प्रश्न लक्षात घेता तात्काळ आमदार मोरे यांनी शिवसेना विभागप्रमुख विजय सदाशिव भाने व शिवसैनिक आणि स्थानिक नागरिकांच्या तक्रारीनुसार मुख्य रस्ता व इतर विकास कामांची पाहणी केली.